रेसिपी आवडली तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी तीन वांगी स्वच्छ धुवून त्याला सुरीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोच्या मारून घ्यायच्या, म्हणजे वांगी आतपर्यंत छान भाजली जाते. आता या सर्व वांग्यांना थोडंसं तेल लावून वांगी छान खरपूस भाजून घ्यायची. अशी माझ्याकडे जाळी आहे, त्यावर एका वेळी तिन्ही वांगी ठेवून मी वांगी भाजून घेत आहे. वांगी छान खरपूस भाजली आहे. वांगी थोडीशी थंड झाल्यानंतर त्यावरील साल काढून त्याला मॅश करून घ्यायचे. मॅश केलेल्या वांग्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा, भरपूर कोथिंबीर घालून मिक्स करायचे. कांदा कच्चाच वापरल्यामुळे भरीत चवीला खूप मस्त लागते. आता पाव चमचा हळद पूड, दोन चमचे मसाला तिखट, अर्धा चमचा जिरे धने पूड, चवीपुरते मीठ घालून मिक्स करून दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट व दोन ते तीन चमचे कच्चे शेंगतेल घालून मिसळून घ्यायचे. चवीला एकदम मस्त भरीत होते. रेसिपी नक्की ट्राय करा.